नागपुरात हत्येचं सत्र सुरूच आहे, कारण गेल्या चोवीस तासात नागपुरात पाच जणांच्या हत्या झाल्यात. काल रात्री पाचपावली परिसरामध्ये रवी सातपैसे या तरुणाची धारदार शस्त्रानं भोसकून हत्या करण्यात आली आहे. रवीचा मित्र गोविंद सहारे या घटनेमध्ये गंभीर जखमी झालाय. जुन्या वैमनस्यातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. रवी त्याच्या मित्रासोबत आरोपीकडे काही विचारणा करण्यासाठी गेला होता, त्यावेळी भांडणाला सुरुवात झाली आणि त्यातच आठ गुंडांनी रवी आणि त्याच्या मित्रावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. यात रवीचा जागीच मृत्यू झालाय, तर गंभीर जखमी गोविंद सहारे याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी सात आरोपींना अटक केली असून एक फरार आरोपीचा शोध सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
सात आरोपी पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेली आहे. एक आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येईल. तसेच या याच्यात जे हे दोघं होते जखमी आणि मृतक, यांनी पण एका माणसाला मारलेला आहे. आरोपी महेश, या गुन्ह्यातला आरोपी महेश आसोले जो आहे त्याला मारपीट केल्यामुळे मृतक आणि त्याचा साथीदार गोविंदा सहारे यांच्याबरोबर कलम तीनशे सात नुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.